अश्विन्स वसंत फर्निशिंग्स या दालनाचा मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
वसंत कॅबची शंभर वर्षांची परंपरा असलेल्या डोईजोडे परिवारानं जुळे सोलापूर इथं अश्विन्स वसंत फर्निशिंग्स या नव्या अद्ययावत शोरूमचा शुभारंभ रविवारी मातोश्री सौ पुष्पा आणि पिताश्री अशोक डोईजोडे यांच्या हस्ते करण्यात आला. जुळे सोलापूर परिसरातील दावत हॉटेल ते शिवधारे कॉलेज रस्त्यावरील आरोमा हॉटेलच्या तळमजल्यावर अश्विन्स वसंत फर्निशिंग्स या अत्याधुनिक वातानुकूलित अशा शोरूमचा शुभारंभ करण्यात आला.
करा करा.
आत या, आत या. एक मिनिट, एक मिनिट. थोडं त्याला आत येऊ द्या.
अण्णा समोर बघा, इथं इथं.
ओके.
यामध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्यात. डिडेकोर, केबी डिकोर, एस एन डिकोर, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करून देण्यात आले. या शोरूमचं उद्घाटन करून ग्राहकांसाठी घर सजवण्याकरता लागणारे विविध पडद्यांचं कापड आणि कुशनचं साहित्य जुळे सोलापूर इथं अश्विन्स वसंत फर्निशिंग्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलंय. अत्यंत देखण्या उद्घाटन समारंभाला शहर परिसरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी नारायण डोईजोडे, सुहास डोईजोडे, सुषमा डोईजोडे, अथर्व डोईजोडे, सूर्यकांत डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे, वसंतराव डोईजोडे, अण्णाराव डोईजोडे, रमेश डोईजोडे, उत्तम डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आदींची उपस्थिती होती.
अश्विन वसंत फर्निशिंग जुळे सोलापूर येथे आज आमच्या मातोश्री सौ पुष्पाताई व पिताश्री श्री अशोकराव डोईजोडे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आज जुळे सोलापूरमध्ये आमच्या वसंतची शाखा आता पूर्णपणे तुमच्या जुळे सोलापूरकरांच्या नागरिकांची सेवा करण्यासाठी उपलब्ध आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पडदे, रेडीमेड पडदे, कुशन कापड, व्हर्टिकल ब्लाइंड्स, व्हेनिशियन ब्लाइंड्स, सर्व प्रकारचे ब्लाइंड्स, बेडशीट्स, मॅट्रेसेस हे सर्व तुम्हाला बघायला मिळतील आणि योग्य दरात तुम्हाला आम्ही सेवा पुरवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
अ, मी ना आमच्या इथे ना नवीन शोरूम काढलेला आहे आम्ही. आमचं इथं अश्विन्स वसंत फर्निशिंग आम्ही इथं इथं आज नऊ तारीखला उद्घाटन झालेले आहे. आमच्या इथं नवीन व्हरायटी आणि नवीन कुशन्स, नवीन पडदे, सगळे प्रकारचे नवीन डी डेकोरचे व- वेगळे वेगळे व्हरायटीचे आम्ही इथं बेडशीट्स असे खूप ठिकाणी लेडीजला उत्सुकता उत्सुकता असते की आपल्याला इथं काहीतरी नवीन करावे. सगळे जर पुणा मुंबई, पुणा मुंबई किंवा ऑनलाईन म्हणतात, तसे सगळ्या प्रकारचे आम्ही इथं ठेवलेले आहे. एकदा सगळ्या लेडीजनी व सगळ्यांनी इथे भेट द्यावी. नमस्कार.